आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Umarga Chiwari येथील डॉक्टर नारायण सावंत यांनी MBBS परीक्षेत उज्ज्वल यश मिळवले. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत केले आईवडिलांचं स्वप्न पूर्ण. तुळजापूर तालुक्यातील उमरगा चिवरी येथील डॉक्टर नारायण विजयकुमार सावंत यांनी मेडिकल कॉलेज पुणे इथं MBBS परीक्षा 2025मध्ये झालेल्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन MBBS doctor ही पदवी प्राप्त केल्यानं त्यांचं तालुक्यातून सर्वत्र कौतुक केलं जात आहे. डॉक्टर नारायण विजयकुमार सावंत हे तुळजापूर तालुक्यातील उमरगा चिवरी येथील रहिवासी असून त्यांनी इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरगा इथं पूर्ण केलं. तर पुढील शिक्षणासाठी ते 11वी ते 12वी चंद्रभानू सोनवणे कॉलेज उक्कडगाव इथं विद्यालयात घेतले. तर नीट परीक्षेत कुठलेही ट्युशन न घेता नीट परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात 584 गुण घेऊन BJ medical college Pune इथं डिग्री प्राप्त केली. यावर्षी 2025मध्ये झालेल्या वर्षाच्या शेवटच्या परीक्षेची परीक्षा देऊन त्यांनी यश संपादन केले. या यशामध्ये मार्गदर्शन करणारे मोठा भाऊ दीपक सावंत, GST विभागात एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, त्यांचं मार्गदर्शन लाभले आणि आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केले असल्यानं गाव परिसरातून डॉक्टर नारायण विजयकुमार सावंत यांचे मित्र अफसर इनामदार यांचं तसेच सर्व विभागातून कौतुक करत अभिनंदन केलं जात आहे. पाहत रहा Tuljapur Nama news channel, Dharashiv, Tuljapur.